हो, माझा छंद म्हणजे नृत्य, पण तेही स्वतःशीच, कुणासाठी असं नाहीच, फक्त माझ्यासाठी. मीच ताल धरायचा, मीच लय बांधायची आणि माझ्या आत्म्यासाठी जणू भान अर्पून नाचायचं. आजवर केलं मी हे सारं, पण आज त्याचा देखील मला कंटाळा आलाय. त्या घुंगरांचं बोलणं सुद्धा नकोसं वाटतंय. वाटतंय आपणच आपला स्वर ऐकावा. किती दिवस झाले तो माझ्या गळ्यातून बाहेरच पडला नाहीये. इथे सुरांच्या भाषेचं बोलणं तसं कानावर पडतं. रानातले पशु पक्षी सगळे याच भाषेत बोलतात, पण मानवी स्वर केवळ माझाच, आणि तो तर जणू रुसूनच बसलेला. मी परवा जाणीवपूर्वक तो मोठ्याने उच्चारला आणि माझी मीच दचकले एकदम, कारण तो दुरून कुठूनचा परका होऊन आला होता, माझा नव्हताच तो. अलीकडे मला वाटायला लागलंय की आपण जे जगतो आहोत ते आपले आपण आहोत की आपलं हे भूत आहे. या भूताचं झपाटच आता असं हे व्हायला लागलंय.